सारिका's पेजमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. जाणून घेऊयात मकर संक्रांती या सणाविषयी. संक्रांत हे वृत्त आहे. इंग्रजी महिन्याप्रमाणे चौदा जानेवारीला आणि भारतीय महिन्यांप्रमाणे पौषात हा सण येत असतो. या महिन्यात बोचरी थंडी कमी होऊ लागते. या दिवसापासून दिवस मोठा व्हायला सुरुवात होते. हा सण इतर सणांप्रमाणे विशिष्ट तिथीस येत नाही. या दिवशी मकर राशीत सूर्याचा प्रवेश होतो, म्हणूनच या दिवसाला मकर संक्रांत असे म्हणतात. याचा अर्थ हा आहे की या सणाचा आणि सूर्याचा संबंध आहे, कारण त्याच्या प्रकाशावर सृष्टीचे जीवन मरण अवलंबून आहे. आरोग्य रक्षणासाठी आणि रोग निवारणासाठी सूर्याच्या किरणांसारखे उत्तम गुणकारी औषध दुसरे नाही. सूर्य हा चराचर पृथ्वीचा आत्मा आहे. संक्रांत तशी पाहिली तर दर महिन्यात असते. जसे महिने बारा तशा राशी बारा. सूर्य एका राशीत एक महिना असतो. एका राशीतून दुसऱ्या राशीत जाणे याला संक्रमण म्हणतात. मकर संक्रांतीचे विशेष असे की सूर्य मकर राशीत गेल्यावर तो उत्तरेकडे कलावयास लागतो, म्हणून या सहा महिन्याला उत्तरायण म्हणतात व कर्क संक्रांतीपासून मकर सूर्य संक्रांतीपर्यंतच्या कालावधीस दक्षिणायन म्हणतात. या दिवशी सर्व लहान थोर मंडळी तिळगुळ वाटतात. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला अशा शुभेच्छा एकमेकांना देतात. महिला सवाश सवाष्ण या संक्रांतीच्या दिवशी विशेषतः देवीच्या मंदिरांमध्ये जातात आणि सुगड ही घरामध्ये पूजली जाते, ज्याच्यामध्ये आपल्या शेतामधील नवीन धान्यांचं आपण पूजन करतो आणि नैवेद्यास पुरणपोळी तर कुठे तिळपोळी ही केली जाते आणि मंदिरामध्ये जाऊन एकमेकींना तिळगुळ हे दिलं जातं आणि विविध पद्धतीची वाणं ही लुटली जातात, ओसा घेतला जातो, पानांच्यावरती ओसा हा ठेवला जातो, ज्यामध्ये आपणाला आरोग्यदायी असणारी फळे त्याच्यामध्ये असतात. जसे की त्याच्यामध्ये तुम्हाला खोबरे आढळते, तसेच लवंगा असतात, खारका असतात आणि तीळसुद्धा असतात. तर हळदी कुंकाला प्राधान्य या दिवशी जास्त दिले जाते. एकमेकींना हळदी कुंकूही लुटले जाते आणि दीर्घ आयुष्य आपल्या पतीला लाभावे म्हणून सुद्धा महिला हा सण आनंदाने आणि उत्सवाने साजरा करत असतात. देवीच्या मंदिरांमध्ये विशेषतः गर्दी या दिवशी आपणाला पाहावयास मिळते आणि आबालवृद्ध हा सण आनंदाने साजरा करत असतात. किंबहुना महिला जास्त उत्साहाने हा सण साजरा करतात. तुम्ही जाणून घेतलं संक्रांत या सणाविषयी माझ्या या पेजमध्ये. धन्यवाद.